हाय हॅलो श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहूया गोड शंकरपाळी. त्याला लागणारं साहित्य: 1 किलो मैदा घेतलाय, थोडासा अगदी रवा घेतला एवढा, 200 ग्रॅम तूप, 250 ग्रॅम साखर आणि दूध. भांडं ठेवले तापत, तूप वितळून घेऊया. अगदी योग्य माप आहे, 200 ग्रॅम तूप 1 किलोला आणि साखर 1 पाव. दुधातच मळणार आहे ते. चांगलं कडकडीत मोहन हे करूया. 1 किलोला अगदी बघा थोडंसं 2-3 चमचे रवा असेल तो घालून घेऊया त्यात. नाही घातलं तरीही चालेल, पण थोडंसं असं क्रिस्पी होण्यासाठी हे केलं, घातले थोडंफार. थोडंसं मीठ टाकूया, अगदी थोडंसं. गोडाचा पदार्थ म्हणजे मीठ आलंच. मी साखर वगैरे काही वितळून दुधात वगैरे घेणार नाही आहे, पिठी साखर ह्यात टाकणार आहे, फक्त तुपाचं मोहन आहे ते टाकणार आहे. दुधात साखर मिक्स करून टाकू शकता तुम्ही. साखरेत एक 4 वेलदोडे टाकून मी ते पण मिक्सरला लावून घेतलं, म्हणजे विलायची पावडर पण त्यात टाकली आहे. शंकरपाळ्या खूप खुसखुशीत आणि छान होतात, एकदा नक्की करून बघा. तूप, साखर, दूध एकत्र गरम करून घेतलं तरी पण चालतं. मोहन आपलं तापले चांगलं तूप, चला त्यात इकडे ओतून घेऊया. अगदी कडकडीत मोहन असं टाकायचं. पिठी साखर टाकायची असेल तर ह्यात टाकायची नाही, नंतर टाकायचं मोहन टाकून झाल्यावर. गरम असतं एखाद्या चमच्यानेच हलवून घ्यायचं. आणि मोहन पूर्ण असं मैद्याला लावून घ्यायचं.
पिठी साखर यात मिक्स करून मोहन टाकायचं नाही कधी. त्या मैद्यातनं पूर्ण मोहन असं व्यवस्थित चोळून लावून घ्यायचं. एकदा अशी शंकरपाळी नक्की करून बघा तुम्ही. मोहन पूर्ण लागलं. आता आपण पिठी साखर टाकून घेऊया ह्याच्यात. एक पाव साखर घेतलं मी. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही थोडी वाढवू शकता त्यात. वेलची पावडर बी मी त्यातच टाकून घेतली आहे. आता पूर्ण असंच मिक्स करून घेऊया आपण. दूध लागेल तसंच घेऊया थोडं थोडं. एकदम दूध पाणी जरी घेतलं तरी चालतं यात. गोडीला तुमच्या आवडीनुसार घ्या. गोड काय शंकरपाळी जास्त गोड नसावी, चहाबरोबर खाता येते किंवा असं कोरडंही खाताना अगदी म्हणजे नॉर्मल गोड असावं ते. पण काही लोकांना जास्त गोड आवडतं, मग तुम्हाला तुमच्या आवडीनुसार 300 ग्राम घेतलं तरी चालेल साखर. पीठ बघा असं मळलं, जास्त घट्ट नाही पातळ नाही, असं मिडियमच मळायचं. आता थोडा वेळ एक 10 मिनटं ठेवणार आहे झाकून.
पीठ अगदी पातळ करायचं नाही, घट्ट झालं तरी चालेल, पण पातळ करायचं नाही. हे बघा असं. आता हे 10 मिनटं मी झाकून ठेवते. 10 मिनटानंतर करायला घेते. झाकून ठेव एक 10 मिनटं. 10 पीठ भिजलं आपलं. आम्ही गोळा घेतलाय. मी तसं हे करणार नाही, म्हणजे असं पूर्ण हे करणार. हे जे आहे ना क्रॅक पडलेलं, ते तसंच लाटणार आहे मी. गोळा थोडा मोठाच घ्यायचा. घडी वगैरे घालणार नाही मी. आणि एकदम हलक्या हाताने लाटायचं, दाबून लाटायचं नाही. हे जे क्रॅक पडलेले ते तसंच ठेवायचं. त्याच्याने शंकरपाळी खूप खुसखुशीत होती. तुम्हाला एक बॅच मी तळून दाखवते करून. तुम्हाला जर लाटायला नाही जमलं तर थोडंफार पीठ घेऊ शकता मैदा तुम्ही. मी तसंच लाटणार आहे. एवढं जाड ठेवलंय मी. तुम्हाला हवे त्या आकारात हे करा.
तुम्ही लहान मोठे कसे पाहिजे तसे करा. मी अगदी मीडियम साईजचे ठेवले तसे. असे लागले. तेल तापत ठेवले गॅसवर मी. तेल थोडं तापू दे. तेल तापले, शंकरपाळे टाकून घेऊया आपण ते. गॅस थोडा कमी करूया. जास्त मोठ्या गॅसवर बी तळायचं नाही, नाहीतर आत कच्चे राहतील ते. अगदी हलक्या हाताने थोडंसं हे करून घेऊया आपण. शंकरपाळे टाकले की गॅस कमी करून घ्यायचा, नाहीतर मग ते फक्त वरनं करपले जातील, आत तळले जाणार नाहीयेत. एकदम असा हलक्या हाताने करते मी. चांगलं एकदम मंद आचेवर तळून घेऊया. किती छान कलर आलाय बघा. अगदी हलक्या हाताने फिरवून घ्यायचं, म्हणजे एकसारखे तळले जातील ते. कलर बघा किती छान आलाय, अगदी गोल्डन ब्राऊन कलर आलाय. या स्टेजला काढायचं, कारण का ह्याची जरी तेलात नाही काढलं तरी सुद्धा 1-2 मिनटं त्याची प्रोसेस चालूच असते. हे काढून घेऊया आपण.
खूप छान कलर आलाय बघा आणि किती टम्म फुगले बघा हे. असं झालं, दुसरा बॅच पण आपण तळून घेऊया. मी हाताने सोडते, तुम्ही हाताने सोडू नका, मला सवय आहे. एखादा झारा वगैरे घ्या आणि त्याच्याने सोडा. अगदी हलक्या हाताने असं हे करायचं, म्हणजे ते सुट्टे होतील. कलर किती सुरेख आला बघा, फक्त दुधात म्हणजे मी मळले हे बघा, खूप छान कलर येते दुधात मळलं की. आणि मी साखर पाणी वगैरे असं मिक्स करून घेतलेलं नाहीये, अगदी फक्त दुधातच मळून घेतले मी. कलर किती छान आला बघा हा, जास्त करपलेले आहेत ते लाल भडक झालेले नाहीये. चला आपले शंकरपाळे तयार झालेत, बघू शकता किती कुसकुशीत झालेत बघा. कुसकुशीत म्हणजे बघा एकदम प्लेन जर का शंकरपाळे झाले तर ते कुसकुशीत होत नाही बघा. हे अशी रवाळ पद्धतीचे हे असं तयार होते बघा कुसकुशीत झाले की. बघा, मी तुम्हाला एका हातानेच कुसकुशीत करून दाखवते बघा. किती कुसकुशीत झाले बघा, दोन बोटातच हे होतं तेव्हा. एकदा हे असे नक्की करून बघा. मी घडी घातली नाही, काय नाही ह्याला शंकरपाळीला, बिना घडीचे केलेले आहेत, पण अगदी टुम्मू फुगलेत आणि खूप कुसकुशीतपणा आलाय. आणि आवडले असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.